नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. आज आपण पाहणार आहोत आठवड्यात हेल्दी खाण्यासाठी सोपे आणि स्मार्ट उपाय. आधुनिक जीवनशैलीमध्ये वेळेच्या कमतरतेमुळे आपण आरोग्यदायी आहाराकडे दुर्लक्ष करतोय. विशेषतः आठवड्यांच्या कामांच्या दिवशी झटपट आणि हे हेल्दी जेवण तयार करणे हे मोठे आव्हानच वाटते. पण काही स्मार्ट टिप्स आणि योग्य नियोजन केल्यास तुम्ही हेल्दी आणि चवदार जेवण सहज तयार करू शकता. चला तर मग जाणून घेऊयात असे कोणते स्मार्ट टिप्स आहेत ज्याचा फायदा आपल्याला आठवडाभर हेल्दी फूड खाण्यासाठी होईल. तर आपण जाणून घेऊयात आपली पहिली टीप, आठवड्याची मेनू योजना आधीच तयार करून ठेवा. दररोज काय बनवायचं याचा विचार करण्याऐवजी आठवड्याची मेनू लिस्ट तयार ठेवा. यामुळे वेळ वाचतो आणि अन्नपदार्थाची योग्य तयारी करता येते. उदाहरणार्थ सोमवारी पौष्टिक खिचडी, मंगळवारी फुलके आणि भाज्या अशी नियोजन करून ठेवा. दुसरी टीप, वेळेची बचत करण्यासाठी रविवारीच भाज्या चिरून हवाबंद डब्यामध्ये ठेवा. तसेच काही डाळी उकडून फ्रीजमध्ये ठेवल्यास झटपट आपल्याला दुसऱ्या दिवशी सूप करता येतो, पराठे किंवा डाळ भात तयार करता येतो. पालक, मेथी सारख्या फळेभाज्या देखील स्वच्छ करून ठेवल्यास वेळेवरती पटकन स्वयंपाक करता येतो. तिसरी टीप, भूक लागल्यावरती त्वरित काहीतरी खाण्यासाठी बिस्किटे किंवा चिप्स न खाता ड्रायफ्रूट्स, मुगाचे चटपटीत चाट, दही, फळे असे हेल्दी पर्याय निवडा. हे आधीच तयार करून डब्यात ठेवले तर आठवड्यात सहज खाता येतील. चौथी टीप आहे, झटपट पण पौष्टिक पदार्थ निवडा. रात्री उशीर झाल्यास झटपट पण आरोग्यदायी पदार्थ निवडणे महत्त्वाचे असते. उदाहरणार्थ पोहे, उपमा, दही, पराठा, सूप, सॅलड किंवा ऑमलेट चपाती हे पटकन होणारे आणि पौष्टिक पर्याय आहेत. हे कमी वेळेत तयार होतात आणि शरीराला आवश्यक पोषण देतात. पाचवी टीप, किचनमध्ये मल्टीटास्किंग करा. स्वयंपाक करताना एकाच वेळी एकापेक्षा जास्त गोष्टी करा. उदाहरणार्थ भाजी शिजत असताना दुसरीकडे चपाती लाटणे किंवा कुकरमध्ये डाळ ठेवणे. यामुळे वेळेची मोठी बचत होते आणि झटपट हेल्दी जेवण तयार होतं. सहावी टीप आहे, हेल्दी ग्रेन आणि फ्लॉवर्स तयार ठेवा. रोज वेगवेगळी पोळी, पराठे किंवा डोसे करायचे असतील तर गहू, बाजरी, नाचणी आणि मल्टीग्रेन पीठ मिक्स करून ठेवा. तसेच डोसा आणि इडलीचे पीठ आधीच तयार करून ठेवल्यास झटपट हेल्दी नाश्ता करता येतो.
सातवी टीप आहे, वेळेअभावी हेल्दी ड्रिंक्स घेतली जात नाही, त्यामुळे आधीच काही पर्याय तयार ठेवा. घरच्या घरी बनवलेले फ्रूट स्मूदी, लस्सी, ताक किंवा बदाम खजूर शेक हे स्नॅकऐवजी उत्तम उपाय आहेत. हे आधीच करून फ्रीजमध्ये ठेवल्यास वेळेवर पटकन प्यायला मिळतात. आठवी टीप, फास्ट फूडऐवजी हेल्दी अल्टरनेटिव्ह ठेवा. आठवड्याच्या कामाच्या गडबडीत पिझ्झा, बर्गर किंवा फास्ट फूडकडे ओढ जास्तच वाढतो. त्यामुळे त्याऐवजी घरीच हेल्दी पर्याय तयार ठेवा. उदाहरणार्थ multigrain sandwich, homemade soup, sprout chaat, green salad, नाचणी पराठा किंवा ओट्स उपमा यासारख्या पर्याय पटकन होतात आणि आरोग्यासाठीही चांगले असतात. नववी टीप आहे, प्रोटीनयुक्त पदार्थांचा समावेश करा. झटपट हेल्दी जेवण तयार करताना प्रोटीनयुक्त पदार्थाचा समावेश असावा. त्यासाठी डाळी, राजमा, पनीर, दही, स्प्राऊट याचा आहारात समावेश केल्याने पोट भरलेले वाटते आणि ऊर्जाही मिळते. झटपट स्नॅक्ससाठी दही, स्प्राऊट चाट किंवा पनीर सँडविच उत्तम पर्याय ठरू शकतात. दहावी टीप, तळालेल्या पदार्थाऐवजी बेक किंवा रोस्टेड केलेले पदार्थ खूप हेल्दी असतात आणि पटकन होतात. उदाहरणार्थ भाजी किंवा चटपटीत स्नॅक्स बनवताना एअर फ्रायर वापरल्यास कमी तेल लागते आणि आरोग्यदायी पदार्थ देखील आपल्याला मिळतो. तसेच आपली 11वी टीप आहे, जेवण वेळेवर आणि हेल्दी असावे असे वाटत असेल तर किचनमध्ये हेल्दी पदार्थांचा साठा जास्त असणं महत्त्वाचे आहे. त्यासाठी ओट्स, मिलेट्स, डाळी, फळे, नट्स आणि लो फॅट डेअरी प्रिझर्वेटिव्ह सहज उपलब्ध ठेवल्यास वेळीच पौष्टिक पदार्थ तयार करता येतात. 12वी टीप आहे, कामाच्या गडबडीत बाहेरून फास्ट फूड ऑर्डर करण्याचा मोह होतो, पण त्याऐवजी घरच्या घरी पटकन बनवता येणारे हेल्दी पदार्थ निवडा. उदाहरणार्थ पोळी भाजी roll, green salad sandwich, homemade raita, भाजी पराठा हे उपाय उत्तम आहेत. 13वी टीप, कामाच्या दिवसात सकाळी गडबड होऊ नये म्हणून रात्रीच तयारी करून ठेवा. उदाहरणार्थ भाजी चिरून फ्रीजमध्ये ठेवा, डाळ भिजवून ठेवा आणि लंचसाठी लागणाऱ्या घटक पदार्थांची तयारी करून ठेवा. यामुळे सकाळी वेळ वाचेल आणि तुम्ही हेल्दी नाश्ता व डब्बा सहज करू शकाल. 14वी टीप आहे, मिनिमल कुकिंग टेक्निक्स म्हणजेच काही पदार्थ जास्त वेळ घेणारे असतात, त्यामुळे झटपट शिजणारे आणि कमी तेलात बनवणारे पदार्थ निवडा. उदाहरणार्थ, पाण्यात उकडून बनवलेले पदार्थ, ग्रिल केलेले पदार्थ किंवा सूप आणि सॅलडसारखे न शिजवता खाण्यायोग्य पदार्थ. हे पटकन होतात आणि हेल्दीही असतात. 15वी टीप आहे, गहू, ज्वारी, बाजरी, नाचणी यासारखे होल ग्रीन्सयुक्त पोळी किंवा पराठे खाल्ल्यास जास्त वेळ भूक लागत नाही आणि पचनसंस्थाही सुधारते. फायबरयुक्त पदार्थ जसे की फळे, गाजर, काकडी, स्प्राऊट याचा आहारात समावेश केल्याने शरीराला आवश्यक पोषण मिळते. 16वी टीप आहे, आठवड्यात पटकन काहीही बनवून खाण्याचा मोह होतो, पण खूप तेलकट, तिखट किंवा मसालेदार पदार्थ खाल्ल्यास पचनाच्या समस्या निर्माण होतात. त्यामुळे भाजी किंवा ग्रेव्हीसाठी उकडलेले किंवा सौम्य मसाल्यांचा पदार्थ निवडा. तसेच डीप फ्रायऐवजी शॅलो फ्राय किंवा स्टीम यासारखे हेल्दी पदार्थ निवडा. 17वी टीप आहे, आठवड्यात पाण्याचे प्रमाण कमी होते, त्यामुळे पुरेसे पाणी पिणे अत्यंत महत्त्वाचे आहे. त्यासाठी कोकोनट वॉटर, लिंबू पाणी, ताक, सूप, ग्रीन टी हे नैसर्गिक आणि हेल्दी ड्रिंक्स ठेवल्यास शरीराला हायड्रेटेड राहण्यास मदत होते आणि थकवा जाणवत नाही. 18वी टीप आहे, तेच तेच पदार्थ खाणं कधीकधी कंटाळवाणं होतं, त्यामुळे तुमच्या रोजच्या जेवणात थोडा ट्विस्ट घ्या. उदाहरणार्थ, साध्या पराठ्याऐवजी मेथी किंवा पालक भरलेला पराठा बनवा. साध्या डोशाऐवजी मिलेट्स डोसा तयार करा किंवा तुपात परतलेले पोहेऐवजी ओट्स पोहे बनवा. यामुळे चवही बदलते आणि आरोग्यदायी पर्यायही मिळतात. 19वी टीप आहे, ऑफिस किंवा घरगुती टिफिनसाठी हेल्दी पर्याय ठेवा. दिवसभर एनर्जी ठेवण्यासाठी टिफिनमध्ये हेल्दी आणि सात्विक पदार्थ असावेत. झटपट तयार होणारे राजमा रोटी, व्हेज सँडविच, ग्रिल पनीर टिक्का किंवा नाचणी थालीपीठ हे उत्तम पर्याय आहेत. हे हलके आणि पचायला सोपे असूनही भरपूर पोषणमूल्य देणारे आहेत. 20वी टीप आहे, दैनंदिन आहारात जास्त साखर आणि प्रोसेस फूडचा वापर केल्याने वजन वाढते आणि शरीराला अपायकारक प्रभाव होतो. त्यामुळे फॅक्टरी प्रोसेस पदार्थ टाळा आणि नैसर्गिक पदार्थ निवडा. उदाहरणार्थ, पॅकेज ज्यूसऐवजी ताज्या फळांचा रस प्या. बिस्किटाऐवजी घरच्या घरी बनवलेले गूळ तिळाचे लाडू खा. 21वी टीप, कामाच्या गडबडीत अनेकदा वेळेवरती जेवण होत नाही, त्यामुळे पचनसंस्था बिघडते आणि थकवा जाणवतो. त्यामुळे नाश्ता, दुपारचे जेवण आणि रात्रीचे जेवण ठराविक वेळापत्रक ठेवा. जर वेळ नसेल तर लहान प्रमाणात हेल्दी स्नॅक खा, पण जेवण टाळू नका. 22वी टीप, वेगाने खाण्याची सवय शरीराला हानिकारक ठरू शकते. त्यामुळे जेवताना मोबाईल किंवा TV पाहण्याऐवजी मन लावून जेवा. अन्न व्यवस्थित चावून खाल्ल्यास पचन सुधारते आणि शरीराला पोषणद्रव्ये योग्य प्रकारे मिळतात. शिवाय मेंदूला पोट भरण्याची जाणीव होते आणि अनावश्यक खाणं टाळता येतं. 23वी टीप, वेळेवरती पोषणमूल्य पूर्ण नाश्ता हवा असल्यास आधीच मिश्रण तयार ठेवणे हा एक उत्तम पर्याय आहे. उदाहरणार्थ बेसन आणि ओट्सचे चिल्ला पीठ, मल्टीग्रेन डोसा पीठ किंवा भिजवून वाटलेले मूग डाळ पीठ. हे पटकन बनवता येते आणि पोषणदृष्ट्या चांगले असते. यामुळे सकाळीही हेल्दी नाश्ता सहज करता येतो. 24वी टीप आहे, भूक लागल्यावरती पटकन काहीही खाण्याचा मोह होतो. त्यामुळे हेल्दी स्नॅक आधीच तयार ठेवा. जसे की भाजके चणे, लोणी नसलेले मखाणे, सुकामेवा, ओट्स, मधाचे बार, भिजवलेले बदाम, रोस्टेड नट्स हे पर्याय उत्तम आहेत. शिवाय ह्याच्याने आपल्याला एनर्जी देखील मिळते आणि वजनही नियंत्रण राहण्यास मदत होते. 25वी टीप आहे, बाहेरच्या सॉस आणि सूप मिक्सेसमध्ये भरपूर सोडियम असतं, जो शरीराला हानिकारक ठरतो. त्यामुळे हे टाळा आणि त्याऐवजी घरीच टोमॅटो प्युरी, घरगुती सूप असं बनवून ठेवा. यामुळे जेवण चविष्ट आणि हेल्दी राहते. 26वी टीप, बऱ्याच वेळा आपण अनावश्यक प्रमाणात खाऊन टाकतो. त्यामुळे छोट्या प्लेट्स वापरणे हा एक स्मार्ट ट्रिक आहे. छोट्या प्लेट्समुळे कमी खाल्ल्यासारखे वाटत नाही आणि शरीराला आवश्यक असलेल्या प्रमाणातच अन्न घेतले जाते. त्यामुळे ओव्हर इटिंग टाळता येते आणि पचनसंस्थाही सुधारता येते.
हे साधे पण प्रभावी हेल्दी इटिंग हॅक्स तुमच्या दैनंदिन आहाराची गुणवत्ता सुधारतील आणि तुमच्या जीवनशैलीमध्येही हेल्दी खाण्याची सवय लागेल. तुम्हाला कोणता उपाय सगळ्यात जास्त उपयुक्त वाटला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा आणि अशाच आरोग्यदायी टिप्ससाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आपण लवकरच भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.